आज काय शेतीची अवस्था, आज मराठवाड्याची काय अवस्था आहे? आज मराठवाड्यामध्ये पाणी नाही, जनावरांना चारे नाही, दुष्काळाचं संकट आहे, ते इथं आहे, पश्चिम महाराष्ट्राचं अनेक ठिकाणी. जबाबदारी असते सरकारची की दुष्काळासारखं संकट आल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याला त्यातून बाहेर काढण्यासाठी कष्ट घ्यायची. काही लोकांनी मला सांगितलं, फळबागा केल्या, फळबागाची योजना आम्ही लोकांनी सुरू केली आणि त्या फळबागा केल्या, आज त्या फळबागांना पाणी नाही आणि त्यामुळं ही फळझाडं आज जळून जायला लागली. आणि केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार, देशाचे मुख्य प्रधानमंत्री या प्रश्नाकडं ढुंकूनही बघत नाही. मला आठवतंय, दुष्काळ पडला तेव्हा मी देशाचा शेती मंत्री होतो. औरंगाबादला आलो, फुलंब्री आणि आजूबाजूला मोसंबीची पिकं जळत होती. आम्ही लोकांनी पंचवीस हजार रुपये एका शाळेला पाणी घालण्यासाठी दिली आणि बागा वाचवल्या. शेवटी संकटात माणूस असतो, कष्टाने बाग केली, त्या बागेवर अवलंबून राहिलं आणि ती बाग पाणी नाही म्हणून जळून गेली. त्या शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त होतं आणि त्या शेतकऱ्याला योग्य रस्त्यावर आणण्याच्यासाठी आपल्या हातातली सत्ता ही वापरायची हे सूत्र राज्यकर्त्यांनी करायचं असतं. पण या राज्यकर्त्यांना त्या संबंधीची यत्किंचित सुद्धा खात्री नाही, त्यांना चिंता नाही. आणि म्हणून शेतकरी असेल, बेकार तरुण असेल, महागाईचा प्रश्न असेल, या सर्व प्रत्येक प्रश्नावर आजच्या राज्यकर्त्यांचं लक्ष नाही.